अमेरिकेच्या सैन्याने भारतीयांच्या हातात व पायात बेड्या घालून त्यांना भारतात आणून सोडलं, याची सर्वत्र चर्चा चालू आहे. हा भारताचा अपमान आहे असंही म्हटलं जात आहे. पण नक्की हे प्रकरण काय आहे जाणून घेऊ. अमेरिकेने भारताच्या एकशे चार नागरिकांना देशातून बाहेर काढले हे खरंय, पण ते इलिगल इमिग्रंट्सना, जी लोक व्हिसा व पासपोर्ट विना अमेरिकेमध्ये इलिगली जाऊन राहत होती, ज्यांची नोंद ना भारताकडे होती ना अमेरिकेकडे. परंतु ही घटना फक्त याच वर्षी झालेली नाही, तर दोन हजार नऊ पासून अमेरिकेतून एकूण पंधरा हजार सातशे छप्पन्न बेकायदेशीर भारतीय स्थलांतरितांना भारतात परत पाठवण्यात आलं आहे. ही प्रक्रिया नवीन नाही, ती वर्षानुवर्ष चालत आली आहे. हे धोरण फक्त एकाच देशाला लागू होत नाही. बेकायदेशीर स्थलांतरणामागे या लोकांना अमेरिकेत कायदेशीर प्रवेशाची आश्वासने दिली जातात व त्यासाठी मानवी तस्करी करणाऱ्यांना ही लोक लाखो रुपये कर्ज काढून देतात. त्यांना हे एजंट्स अतिशय कठीण रस्त्यांवरून ट्रेक्सद्वारे जंगलांतून कित्येक किलोमीटर एका देशातून दुसऱ्या देशात चालवत घेऊन जातात, परंतु अखेर कायदेशीर प्रवेश यांना मिळत नाहीच, म्हणून बेकायदेशीरपणे हे अमेरिकेत राहतात. आता प्रश्न उभा केला जात आहे, या लोकांना भारताने आपले विमान पाठवून का नाही आणलं? तर अमेरिकेकडून होणारे हद्दपारीचे आयोजन आणि अंमलबजावणी Immigration and Customs Enforcement I C E अधिकाऱ्यांद्वारे केले जाते. I C E द्वारे वापरल्या जाणाऱ्या विमानांद्वारे हद्दपारीसाठी मानक कार्यप्रणाली दोन हजार बारा पासून प्रभावी आहे आणि त्यात निर्बंधांचा वापर करण्याची तरतूद आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.